नमस्कार बालमित्रांनो, कसे आहात? मजेत ना? चला तर मग आज काही नवीन शिकूयात. ई बालभारतीच्या व्हर्च्युअल क्लासरूममध्ये मी किरण पंडित वाळके, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जांभली आपले सहर्ष स्वागत करीत आहे. बालमित्रांनो, बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार या संख्यांवरील क्रिया महत्त्वाच्या आहेत. त्यामध्ये आपण बेरीज, वजाबाकी आणि मागील तासिकेमध्ये गुणाकार अभ्यासला आहे. तर मग चला आज आपण भागाकार अभ्यासणार आहोत. त्यासाठी आपण PPTच्या माध्यमातून भागाकाराचा अभ्यास करूयात. इयत्ता 5वी, विषय गणित, घटक गुणाकार आणि भागाकार, उपघटक भागाकार. या ठिकाणी तुमच्या समोर एक भागाकाराचं उदाहरण मी दाखवत आहे, ते मी तुम्हाला वाचून दाखवत आहे. यासाठी आपल्याला कोणती क्रिया करावी लागेल हे तुम्ही सांगायचं आहे. 25 वह्यांची किंमत 750 रुपये आहे, तर एका वहीची किंमत किती? हे जे उदाहरण तुमच्या समोर दिसत आहे त्यासाठी आपल्याला कोणती क्रिया करावी लागेल? शहापूर शाळा, हा उत्तर द्या. हे उदाहरण सोडवण्यासाठी आपल्याला कोणती क्रिया करावी लागेल?
भागाकार.
हा परत एकदा सांगा.
भागाकार.
अगदी बरोबर. काय नाव तुझं बाळा?
सम्यक.
तन्मेघ. छान उत्तर सांगितलं, अगदी बरोबर. पहा, आपल्याला अनेकावरून एकाची किंमत जर काढायची असेल तर त्यासाठी आपल्याला भागाकार ही क्रिया करावी लागते. आतापर्यंत आपण भागाकारासंबंधी काही बाबी शिकलो, जसं भागाकार म्हणजे दिलेल्या संख्येची समान वाटणी करणे, दिलेल्या संख्येतून एखादी संख्या पुन्हा पुन्हा वजा करणे, त्याचबरोबर एका गुणाकारावरून आपल्याला दोन भागाकार मिळतात. आता भागाकार या क्रियासंबंधी मूलतः नवीन शिकण्यासारखं असं काही नाही, फक्त भाज्य आणि भाजकातील अंकांची संख्या वाढत जाईल. या पद्धतीचे नवीन भागाकार आपल्याला शिकायचे आहेत.
आता या ठिकाणी मी एक उदाहरण तुम्हाला दाखवत आहे, 354 भागिले 6. हे उदाहरण तुम्ही तोंडी सोडवायचं आहे. जर आपण प्रयत्न केला तर हे उदाहरण आपल्याला तोंडी देखील सोडवता येईल. त्यासाठी 354 म्हणजे काय, तर 300 अधिक 54 अशी आपण 354 ची फोड जर केली तर 300 ला 6 ने भागले की भागाकार येतो 50 आणि 54 भागिले 6 बरोबर 9, म्हणजेच 50 आणि 9, म्हणून आपला भागाकार येईल 50 अधिक 9 बरोबर 59. अशा प्रकारे काही तोंडी भागाकार सुद्धा आपण सोडवू शकतो. आता आपण 4 अंकी संख्येला 1 अंकी संख्येनं कसं भागायचं हे पाहूयात. मागच्या इयत्तेमध्ये आपण भागाकाराची काही उदाहरणं आपण पाहिलेली आहेत. आता आपण 4 अंकी संख्येला 1 अंकी संख्येनं कसं भागायचं हे पाहूया. त्यासाठी 4925 ला 7 ने भागून भागाकार आणि बाकी किती येईल ते पाहूयात. या ठिकाणी सर्वात अगोदर आपण या भागाकाराच्या उदाहरणाची मांडणी करून घेऊयात. 4925 भागिले 7. आता 4000 हे 7 गटात हजारांच्या रूपात समान वाटता येणार नाहीत. पहा, हे 4000 आपल्याला 7 गटात हजारांच्या रूपात समान वाटता येणार नाहीत. मग 4000 बरोबर 40 शतक आणि पुढील 9 शतक असे एकूण 49 शतक आपण वाटूयात. 49 शतक वाटले म्हणजे 49 भागिले 7 बरोबर 7, म्हणून प्रत्येकाला 7 शतक मिळतील. म्हणून हा 7 आपण वरती लिहूयात. 49 मधून 49 आपण वजा करूयात, उत्तर आले 0. आता पुढील 2 हा दशक आपण खाली घेऊयात. आता 2 दशक 7 जणांमध्ये समान वाटता येत नाहीत, म्हणून आपण काय करूयात, शून्याचा भाग देऊयात. भागाकारात दशकाच्या जागी 0 लिहावे लागेल. या ठिकाणी भागाकारात आपण दशकाच्या ठिकाणी 0 लिहिलेला आहे. आता शून्याचा भाग दिला, दोनातून 0 काढले की 2 उरतात. आता पुढील संख्या आपण खाली घेऊयात. आता 25 झाले. 25 ला 7 ने भागल्यावर भागाकार 3 येईल आणि बाकी 4 उरेल, म्हणजेच भागाकार 703 आणि बाकी 4 येईल.
7 त्रिक 21, 25 मधून 21 गेल्यावर बाकी 4 उरेल. या उदाहरणामध्ये भाज्य आहे 4925, भाजक आहे 7, आपला भागाकार आलेला आहे 703 आणि या ठिकाणी बाकी उरलेले आहे 4. आता आपण पुढील उदाहरण अभ्यासूयात. यामध्ये आपल्याला 4 अंकी संख्येला 2 अंकी संख्येनं भागायचं आहे. मग हे उदाहरण सोडवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला 45चा पाढा तयार करावा लागेल किंवा अंदाज बांधून सुद्धा आपण अशा प्रकारचे भागाकार सोडवू शकतो. आपण या ठिकाणी 45चा पाढा तयार केलेला आहे आणि ह्या उदाहरणाची मांडणी आपण करून घेऊयात. 9842 भागिले 45. आता आपल्याला 9842 ला 45 नी भाग द्यायचा आहे. सुरुवातीला शून्याचा भाग जाईल. आपण 9 हा अंक जर घेतला तर तो 45 पेक्षा लहान असल्यानं आपल्याला अगोदर शून्याचा भाग द्यावा लागेल. 9 मधून 0 काढले, खाली 9 उरले. शतक स्थानचा 8 आपण तसंच खाली घेऊयात. मग खाली झाले 98. आता आपल्याला 45 न 98 ला भाग देण्यासाठी या ठिकाणी टेबलमध्ये पाहावं लागेल. 45च्या पाड्यामध्ये 2 नंबरला 45 गुणिले 2 बरोबर 90 आहेत, म्हणून 2चा भाग बसेल. म्हणून आपण भागाकारामध्ये शतकाच्या ठिकाणी 2 लिहूयात. त्यानंतर 98 वजा 90 बरोबर 8 येईल. आता पुढची संख्या 4, दशक स्थानची संख्या आपण खाली घेऊयात. आता पुढे 84 ही संख्या तयार झाली. आता 45 न आपल्याला 84 ला भाग द्यायचा आहे. पुन्हा एकदा आपण पाहूयात. 84च्या जवळची संख्या, 84च्या जवळची संख्या ही पुन्हा 45च आहे, कारण जर आपण 45 गुणिले 2 ही जर घेतली तर ती 90 होईल आणि 90 ते 45 पेक्षा मोठे होतील, म्हणून आपल्याला 45 गुणिले 1 म्हणजेच 1चा भाग बसेल आणि भागाकाराच्या ठिकाणी आपण 1 लिहूयात. 84 वजा 45 बरोबर 39. पहा, भागाकारामध्ये वजाबाकी ही क्रिया सुद्धा खूप महत्त्वाची आहे. आता वजाबाकी करताना आपल्याला अशी वजाबाकी तोंडी करायची आहे. लक्षात घ्या, आपण इयत्ता 5वीला आहोत. वजाबाकी आपल्याला तोंडी आणि पटकन करायचे आहेत, त्यातले हातचे सुद्धा आपल्याला मनात ठेवून करायचे आहेत. आता पुढील 2 हा अंक आपण तसंच खाली घेऊयात. आता संख्या तयार झाली 392. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की 45 गुणिले 8 बरोबर 360 होतात. 360 ही संख्या 392 पेक्षा लहान आहे आणि पुढील संख्या जर पाहिली तर ती 405 आहे. म्हणून 45च्या पाड्यामध्ये 8 नंबरला 360 आहे, मग 8चा भाग बसेल. 45 गुणिले 8 बरोबर 360, म्हणून 392 वजा 360 बरोबर बाकी येईल 32. अशा प्रकारे आपण हे उदाहरण सोडवलं आहे. या उदाहरणामध्ये आपला भाज्य आहे 9842, भाजक आहे 45, भागाकार आहे 218 आणि आपली बाकी उरलेली आहे 32. हा, तुम्हाला हे उदाहरण तुमच्या समोर दिसत आहे. मला तुम्ही सांगायचं आहे की भागाकार किती आहे. जे उदाहरण आपण सोडवलेलं आहे त्याचा भागाकार किती आलेला आहे. शहापूर शाळा, माईक ऑन करा, उत्तर द्या. माईक ऑन करा. त्या उदाहरणामध्ये भागाकार किती आला आहे?
218.
अगदी बरोबर, या उदाहरणामध्ये 218 हा भागाकार आलेला आहे.
आता पुढे पाहूयात, भागाकाराची उदाहरणं आपण पाहिलेली आहेत. आता भागाकार आणि गुणाकार हे उदाहरणं मिश्र स्वरूपाची येत असतात आणि अशा प्रकारची मिश्र उदाहरणं आपण सोडवणार आहोत. त्यातील एक उदाहरण आपण पाहूयात. एका शेतकऱ्याने मिरचीच्या रोपांचे 140 ट्रे आणले. प्रत्येक ट्रेमध्ये 24 रोपे होती. त्याने एका ओळीत 32 याप्रमाणे ती सर्व रोपे आपल्या शेतात लावली. तर त्या रोपांच्या किती ओळी झाल्या? विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारची मिश्र उदाहरणं सोडवताना आपल्याला गुणाकार, भागाकार, बेरीज, वजाबाकी या सर्वच क्रिया कराव्या लागतात. आता मला सांगा, या उदाहरणामध्ये सर्वात अगोदर आपल्याला काय करावे लागेल? कोण सांगणार आहे? शहापूर शाळा. हा सांग बेटा.
गुणाकार.
हा, अगोदर आपल्याला गुणाकार करावा लागेल. कोणत्या दोन संख्यांचा गुणाकार करावा लागेल सांगू शकशील?
140 24.
अगदी बरोबर. 140 ट्रेमधील रोपांची संख्या काढण्यासाठी 140 व 24 यांचा गुणाकार करावा लागेल. बरोबर सांगितलंस बेटा. तुझं नाव काय? तुझं नाव सांग बेटा.
सम्यक.
तन्मय. अगदी बरोबर सांगितलंस तू. बस खाली. 140 ट्रेमधील रोपांची संख्या काढण्यासाठी 140 आणि 24 यांचा आपल्याला गुणाकार करावा लागेल. या ठिकाणी तुमच्यासमोर गुणाकार दिसत आहे. आपण 140ला 24 ने गुणूयात. 24 0 0, 24 चौक 96, 96 6, हातचे आले 9, 24 एके 24, 24 आणि 9 33. 140 गुणिले 24 बरोबर 3360. म्हणजेच काय, तर एकूण रोपांची संख्या 3360 एवढी आलेली आहे. आता एका ओळीत 32 रोपे याप्रमाणे 3360 रोपांच्या किती ओळी झाल्या हे काढण्यासाठी 3360ला 32 ने भागूयात. म्हणजे या ठिकाणी आपल्याला भागाकार करावा लागणार आहे. आपण त्यासाठी भागाकाराची मांडणी करून घेऊयात. 3360 भागिले 32 या ठिकाणी भागाकाराची मांडणी आपण केलेली आहे. 32 एके 32, 32 मधून 33 मधून 32 गेल्यानंतर 1 उरतात. आता आपल्याला 6 असाच खाली घ्यावा लागेल. आता 16 झाले. आता 32 ना आपल्याला 16ला भाग द्यायचा आहे. हा, आता मला कोण सांगेल कितीचा भाग जाईल? या ठिकाणी आपल्याला शून्याचा भाग द्यावा लागेल, कारण 16 ही संख्या 32 पेक्षा लहान आहे, म्हणून आपण या ठिकाणी शून्याचा भाग देऊया आणि भागाकारात 0 लिहूयात. 16 मधून 0 गेले, खाली 16 राहिले. पुढचा अंक आपण तसाच खाली घेऊयात. आता 160 झाले. 160 ला आपण 32 ने भागूयात. अंदाज करून गुणाकार सोडवताना आपल्याला 32 गुणिले 5 अशा प्रकारे गुणाकार जर आपण केला तर आपला अंदाज बरोबर येतो आणि अंदाजाने सुद्धा आपण भागाकाराची उदाहरणं सोडवू शकतो. 32 गुणिले 5 बरोबर 160 म्हणून 5चा भाग बसला, म्हणून आपण भागाकाराच्या ठिकाणी 5 लिहूयात. 32 5 160, 160 मधून 160 वजा केले, खाली 0 राहिले. भागाकार 105 आला म्हणून त्या रोपांच्या 105 ओळी झाल्या. 105 गुणिले 32 हा गुणाकार करा व ताळा करून पहा. या ठिकाणी आपण भागाकाराचं मिश्र उदाहरण सोडवलेलं आहे. आता आपण हे सोडवलेलं उदाहरण आपलं बरोबर आहे की नाही याची खात्री करण्यासाठी आपल्याला त्याचा ताळा करायचा आहे. तर गुणाकाराचा ताळा करण्यासाठी आपल्याला भागाकाराचा ताळा करण्यासाठी आपल्याला हा गुणाकार करून बघावा लागेल. त्यासाठी आपण त्याची मांडणी करूयात. 105 गुणिले 32 हा गुणाकार आपण करून पाहूयात. बेपंचे 10, 10शी 0, हातचे आले 1, 3 0 0, 1 1, सॉरी बे 0 0, 1 1, बे 1 बे. 2 या एककानं आपण 105 ला गुणल्यानंतर येणारा गुणाकार 210. त्यानंतर 3 या दशकानं आपण गुणतोय म्हणून अगोदर 0 देऊयात. 3 5 1 15, 15 5, हातचे आले 1, 3 0 0, 1 1, 3 1 3. 3 या दशकानं 105 ला गुणून येणारा गुणाकार 3150 एवढा आला. आता आपण यांची बेरीज करूयात. 0 0, 5 आणि 1 6, 2 आणि 1 3 आणि 3 3. पहा, 105 गुणिले 32 हा गुणाकार आपण करून पाहिला. आपल्या भागाकाराचा आपण या ठिकाणी ताळा करत आहे, म्हणजेच खात्री करून पाहत आहे की आपला भागाकार बरोबर आहे की नाही. 105 गुणिले 32 आपण केलेला आहे आणि आपलं उत्तर बरोबर 3360 हे आलेलं आहे, म्हणजे आपला भागाकार बरोबर आहे. अशा प्रकारे आपण ताळा करून आपला भागाकार बरोबर आहे की नाही हे पाहू शकतो. मित्रांनो, मी आशा करतो की भागाकाराची ही उदाहरणं तुम्हाला समजली असेल. आपण सोप्या उदाहरणांबरोबरच भागाकाराची शाब्दिक उदाहरणं सुद्धा आपण पाहिलेली आहेत. त्याचबरोबर मिश्र उदाहरणं आणि गुणाकाराचा ताळा करून भागाकार आपला बरोबर आहे की नाही याची खात्री सुद्धा आपण करू शकतो. मी आशा करतो की तुम्हाला हा भागाकार समजला असेल. आता तुम्हाला भागाकारावरील आधारित उदाहरण संग्रह 15 आणि 16 हा स्वाध्याय सोडवायचा आहे. उदाहरण संग्रह 15वा आणि उदाहरण संग्रह 16वा सोडवून तुम्ही तो तुमच्या वर्ग शिक्षकांना दाखवायचा आहे. मी आशा करतो की भागाकाराची शाब्दिक उदाहरणं, मिश्र उदाहरणं तुम्हाला समजली असेल. मी तुम्हाला स्वाध्याय किंवा गृहपाठ सुद्धा दिलेला आहे, तो तुम्ही पूर्ण करायचा आहे. पुन्हा भेटूयात, तोपर्यंत शिकू आनंदे बालभारती संगे. धन्यवाद.